नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, हे मी मसाला पनीर बनवलंय. आज काहीतरी स्पेशल रेसिपी करतेय. तर हे मसाला पनीर सुद्धा मी कसं घरी बनवलंय हे तुम्ही पुढे बघा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघितला तर तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. तर बघा, हे छान असं मसाला पनीर बनवून ठेव घेतलंय. तर आज बनवते मसाला पनीर. तर बघा, मी साधं दूध घेतलेलं आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी म्हशीचं दूध घेऊ शकताय. तर अगोदर मसाला पनीर कसं बनवायचं ना ते बघूया. त्याच्यासाठी साहित्य काय घेतलंय ते बघूया. इकडे घेतले मी चिली फ्लेक्स, इकडे मिरची टेचून घेतली, थोडी लसूण टेचून घेतली, कोथिंबीर घेतली आणि इकडे आहे ना कुकिंगचं व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे. तर अगोदर आपण दूध फाडून घेऊया. मी दूध आहे ना टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे गरम करायला ठेवते. तोपर्यंत आहे ना व्हिनेगर घेते बघा, आणि व्हिनेगरमध्ये पाणी टाकून घेते त्याच्यात डबल. बघा, आपल्याला आहे ना बोट टाकून बघायचंय, दूध नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे. आणखीन थोडंसं ते गरम झालं पाहिजे. तर बघा, हाताला चटका लागतोय एवढं आपलं दूध गरम झालेलं आहे. तर जी मिरची आणि लसूण घेतली आहे ती टाकतीये. त्याच्यानंतर बघा चिली फ्लेक्स घेतले ते टाकते. कोथिंबीर घेतली आहे ती कोथिंबीर टाकतीये, कारण मी हे मसाला पनीर बनवतीये. तर बघा, दुधातून आता वाफा यायला लागल्यात. तर गॅस बंद करते आणि जे व्हिनेगर घेतले ते हळूहळू आपल्याला टाकायचे. थोडं थोडं करून आपल्याला हे व्हिनेगर याच्यामध्ये मिक्स करत जायचे आणि जितकं पाहिजे ना तितकंच आपल्याला हे टाकायचे. बघा, आपलं दूध पूर्ण फाटलेलं आहे, पाणी वेगळं झालंय आणि दूध सगळं वेगळं आलेलं आहे. आता हे मी गाळून घेते अगोदर. तर बघा, मी एक ना चाळण ठेवलेली आहे खाली आणि त्याच्यामध्ये ओतून घेते. हे मी गाईच्या दुधाचं करते म्हणून ते कमी होणार आहे. आता बघा, हे आपल्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय, कारण व्हिनेगर टाकल्यानंतर व्हिनेगरचा आंबटपणा आहे ना तो त्या पनीरमध्ये नाही आला पाहिजे. तर बघा, आता हे छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. बघा, हे धुवून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला त्याला असं छान बांध बांधून घ्यायचंय. तुम्ही कोणत्याही आकारात घेऊ शकताय.
माझा ना मलमलचा कपडा जो आहे तो सापडत नाही, म्हणून मी आता तो रुमालात घेतलाय. हे असं पूर्ण आपल्याला पाणी काढून टाकायचंय. आता बघा आपलं हे पनीर आहे ना, त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे मी <clears throat> आणि माझ्याकडे अशी चौकोनी एक जाळी आहे, त्याच्यामध्ये मी हे अगदी व्यवस्थित ठेवून देणार आहे, म्हणजे संपूर्ण पाणी निघून जाईल आणि आपल्याला चौकोनी आकारामध्ये हे पनीर भेटेल. हे मी असं चौकोनी आकारात ठेवलेलं आहे, ह्याच्यावर असं जड खलबत्ता ठेवते आणि वरवंटा ठेवते, म्हणजे पाणी जे आहे ना ते असं सगळं बाजूनी निघून जाईल आणि आपलं पनीर छान सेट होईल. तर बघा जे पनीर मी बनवलं होतं आणि ठेवून दिलं होतं बाजूला, ते आता आपण बघूया. तर बघा पनीर आहे ना, पाणी निघालं नव्हतं म्हणून मी वरती पा पाटा ठेवला होता आणि परत हे पा पनीर ठेवून दिलं होतं. आता बघा हे पनीर खूप छान तयार झाले. आपण घरच्या घरी किती मसाला पनीर छान बनवू शकतो बघा. आता हे पाणी मी बर्फाचं घेतलेलं आहे बघा, ह्याच्यामध्ये पनीर फक्त एक पाच मिनिटं असं टाकून ठेवणार आहे आणि मग फ्रीजला टाकून ठेवायचे सेट होण्यासाठी. म्हणजे तीन ते चार मिनिटं अगदी आपलं हे पनीर पाण्यामध्ये ठेवून ठेवून द्यायचे. आता बघा हे पनीर आपलं छान सेट झाले. आता हे डब्यामध्ये ठेवून देते. बघा आपलं मसाला पनीर घरच्या घरी तयार. तर बघा साहित्य घेतले इकडे ना, सात आठ काजू मी भिजत ठेवलेत, दोन टोमॅटो घेतलेत, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, इकडे अद्रकचा एक तुकडा घेतलाय आणि लसूण बघा भरपूर घेतली आहे. अगदी बेसिक साहित्य आहे, म्हणजे आपल्या घरात जे आहे त्या साहित्यातच बनवतीये. बघा मी कांदा कापून घेतलेला आहे, इकडे मिरची आणि अद्रक कापून घेतलेलं आहे आणि हे जे टॅमॅटो घेतलेत ना, हे टॅमॅटो मी बॉईल करून घेणार आहे. तर बघा थोडंसं तेल टाकतीये, कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते, कांदा लालसर होतोय ना तोपर्यंत काजू बारीक करून घेते. बघा मी टॅमॅटो ना पाण्यामध्ये उकळत ठेवले होते, आता गॅस बंद करते टॅमॅटोचा. इकडे बघा मी काजूची पेस्ट तयार करून घेतली आहे. इकडे बघा आपला कांदा सुद्धा साधारण लालसर होत आलेला आहे. त्याच्यामध्ये आहे ना मिरची आणि अद्रक टाकते आणि त्याचबरोबर आहे ना थोडी लसूण टाकणार आहे. तर मिरच्या ज्या दांड्या मी घेतल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे आहेत, त्याही मी मसाल्यामध्ये टाकते बघा. आपला मसाला ना आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर आपला कांदा झाला पाहिजे. कांदा जोपर्यंत लालसर होतोय तोपर्यंत पनीरकडे वळूया आपण. तर बघा पनीरचे छान असे पीस करून घेते. पनीरचे पीस बघा आपले, हे घरगुती पनीर आहे, किती छान तयार झालेले आहेत. तर बघा पनीरचे असे छान पीस करून घेतलेत. आता याच्यावर आहे ना थोडासा हलकासा घरगुती मसाला टाकते आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. तर बघा आता हे आपलं मसाला सुद्धा पनीरला लावून झालेला आहे. एक पाच मिनिटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपला मसाला कुठपर्यंत पोहोचलाय ते बघूया. तर बघा टॅमॅटो मी गरम पाण्यात टाकून घेतले होते, काढून घेऊया. टॅमॅटोची साल काढून टॅमॅटो बारीक करून घेणार आहे. टॅमॅटो बघा साल काढून झालेले आहेत. आता हे बारीक करून घेते मिक्सरला.
टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. कांदा बघा आपला लालसर झालेला आहे, तर हे काढून घेते आणि थोडंसं थंड करून बारीक करून घेते मिक्सरला. हे आपल्याला थंड झाल्यानंतरच बारीक करायचंय. थोडंसं तेल टाकून पनीर फ्राय करून घ्यायचे. तेल बघा आपलं छान तापलेलं आहे. आता हे जे पनीरचे पीस आहे ते फ्राय करून घेते. आपलं पनीर चिकटू नये म्हणून थोडंसं फक्त आपल्याला हे हलवायचं आहे. तर बघा एक बाजूने आपलं पनीर झालेलं आहे, दुसऱ्या बाजूला करते. पनीर सुद्धा आहे ना आपल्याला हलक्या हाताने पलटी करायचंय. आपलं पनीर फ्राय होतंय ना तोपर्यंत मसालाही थंड झालाय. आता हा मसाला बारीक करून घेते. मसाला बघा आपला तयार झालेला आहे. आता हे जे पनीर आहे ना हे पनीर मी पाण्यामध्ये टाकणार आहे. बघा दोन्ही बाजूनी छान पनीर झालेलं आहे. बघा कढई तापत ठेवली आहे आणि जे आता पनीरचं तेल राहिलं होतं त्या तेलाचाच वापर करते बघा. थोडंसं आणखीन तेल टाकते. थोडी लसूण बघा मी बाजूला ठेवली होती, ती लसूण टेचून घेते. तोपर्यंत आपलं तेल तापतंय. लसूण बघा आपली टेचून झालेली आहे आणि पनीर जे मी पाण्यात टाकलं होतं ह्या पाण्याचाच आपण वापर करणार आहोत पुढे. तेल बघा छान तापलंय, तेजपत्ता टाकतेय, लवंग, काळी मिरी आणि हिरवी वेलची टाकतेय. थोडी हळद तेलातच टाकते. त्याच्यानंतर घरगुती मसाला घेतलाय बघा, घरगुती मसाला टाकते. तेलात मसाला फ्राय केला ना की भाजीला कलर अप्रतिम येतो. आता बघा टोमॅटो प्युरी जी करून घेतली आहे ती टाकते.
तर बघा आपला टॅमॅटो जोपर्यंत व्यवस्थित फ्राय होतोय ना तोपर्यंत लसूण घेतली आहे ना पेचून मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि ती मिक्स करून घेते. आता ही लसूण जी घेतली आहे ना ती मी ह्याच्याबरोबर मिक्स करते. ह्यानी ना भाजीला चव प्रचंड येते. तुमच्या घरी करून बघा. बघ आपल्याला तेल सुटेपर्यंत आहे ना हा मसाला असा छान फ्राय करून घ्यायचा. त्याच्यातून आहे ना असा खमंग सुगंध सुटला पाहिजे, इतका आपल्याला तो खमंग परतवून घ्यायचा. तर बघा आपला मसाला छान असा परतून झालाय. मसाला म्हणजे टॅमॅटो छान परतून झालाय. आता जो मसाला वाटून घेतलाय तो मसाला टाकतीये. तर बघा इथे तेलाचा वापर कमी केलेला आहे आणि मसाला सुद्धा आपला बघा छान असा अगोदर परतला गेला होता, तरी पण आपल्याला इथे सुद्धा असा छान परतवून घ्यायचा आहे. मग आता आपला मसाला करपू नये ना म्हणून पनीरमधलं जे पाणी आहे ना तेच थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि मसाला असा छान शिजवून घ्यायचा आहे. म्हटलं ना की आपण जे पनीर पाण्यामध्ये टाकलंय ना त्या पाण्याचाच आपण याच्यात वापर करणार आहोत. आता एक पाच मिनिटासाठी आहे ना झाकण लावून ठेवून देते. तर बघूया पाच मिनिटं झालेली आहेत. मसाला बघा किती जबरदस्त तयार झालेला आहे. बघा अजून मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाहीये. बघा चवीनुसार मीठ टाकतेय.
थोडी कोथिंबीर टाकते बघा आणि काजू पेस्ट जी केली होती ना ती आता मिक्स करतीये. बघा काजू पेस्ट ऐवजी ना तुम्ही दह्याचा वापर करू शकताय. बघा काजू पेस्ट टाकल्यानंतर आहे ना पनीर बघा पाण्यात टाकल्यामुळं सॉफ्ट झालेलं आहे. हे पाणी आहे ना मी त्याच्यामध्ये सगळं टाकणार आहे. मग आपल्याला थोडं थोडं या पाण्याचा वापर करायचा आहे इथे. एकदम जास्त प्रमाणात जर आपण पाणी टाकलं तर भाजीचा कलर बदलेल. बघा पनीरमधलं मी सगळं पाणी याच्यामध्ये टाकले, कारण ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला आता हे पनीर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळी ग्रेव्ही गेली पाहिजे. आता पनीर टाकते याच्यामध्ये. पनीर टाकल्यानंतर आहे ना आपल्याला फक्त हलक्या हाताने ग्रेव्ही फक्त अशी हलवून घ्यायची आणि झाकण लावून ठेवून द्यायचे पाच मिनिटासाठी. त्याच्या अगोदर थोडीशी कोथिंबीर टाकते. तुम्हाला जर आवडत असेल तर कसुरी मेथी टाका वरून. माझ्या लेकीला आवडत नाही म्हणून मी आज टाकत नाहीये. तर बघा आता झाकण लावून ठेवून देते. बघा आपला paneer masala कलर सुद्धा तुम्ही बघू शकताय आणि आपलं पनीर सुद्धा बघा किती छान तयार झालेलं आहे. आता ना ह्याला आणखीन थोडंसं करतीये. तर बघा मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये ना एक वाटी ठेवतीये, याच्यामध्ये वाटी ठेवलेली आहे आणि मी आहे ना कोळसा छान असा गरम करून घेतलेला आहे, कारण मी हे स्मोकी बनवतीये. तूप टाकतीये आणि मिरची आणि लसूण टाकली आहे बघा, आणि छान असा स्मोक देणार आहे. गॅस बंद करते.
आता ही वाटी आहे ना मी काढून घेते, कारण कडवट व्हायला नको म्हणून. आणि पाच मिनटं असं झाकून ठेवते. तर बघा पाच मिनटं ठेवून दिलं होतं आणि जो स्मोक दिला होता त्याच्यामध्ये मी मिरची टाकली होती, ती मिरची मी याच्यामध्ये टाकून दिली आहे. तर चला अशी ही चमचमीत भाजी आपल्या चमचमीत भाजीबरोबर छानपैकी ताव मारायला येताय ना मग तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर. तर चला या पटापट सबस्क्राईब करा. आणि बघा मसाला नान मी घरी बनवले. तर आमचा हा आजचा बेत तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? घरी बनवलेलं पनीर आणि त्याच्यापासून केलेलं हे स्मोकी पनीर रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की तुमच्या घरी बनवून बघा, कमेंटमध्ये मला कळवा. आणि त्याचबरोबर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you. तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा ही रेसिपी शेअर करा. तर बघा छानसं असं आणि पनीर.